दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील उबाठा गटाचे नेते निलेश वारंगे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी, भाजपा आणि उबाठा गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला. यावेळी रोडखुर्द ग्रामपंचायतीच्या राष्ट्रवादीच्या 4 सदस्यांनीही शिंदे गटात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत पार पडला. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना म्हटले, तटकरेंनी आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, पण रोह्याच्या धावीर महाराजांच्या कृपेने आम्ही विजयी झालो. तुमची उलटी गिनती सुरू झाली आहे. इथेच करा आणि इथेच भरा.
म्हणजे आजचा हा पक्षप्रवेश हा वेगळ्या पद्धतीचा आता आमच्या जिल्हा प्रमुख आणि आमच्या आमदारांनी आपल्या शैलीमध्ये सांगितलं. आम्ही वेगळं काय सांगणार अशातला भाग नाही आहे, परंतु असं म्हटलं गेलेलं आहे, हितच करा आणि हितच भरा, कुठं जाण्याची आवश्यकता लागत नाही आहे. आम्ही प्रामाणिक काम करतोय आणि प्रामाणिक काम करणाऱ्याला कधी मरण नसतं, लक्षात ठेवा. की आज आमच्या महेंद्र शेठला बराचसा प्रयत्न झाला, वेगवेगळ्या शत्रू पक्षाशी हात मिळवून महेंद्र शेठला पाडण्याचा प्रयत्न केला, आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, तिकडे आमच्या दुसऱ्या महेंद्राला पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु धावीर महाराजांची कृपा आमच्यावरती पण आहे, हे पण लक्षात ठेवा. आमच्या तिकडे वीरेश्वर महाराज बसतात, तुमच्याकडे धावीर महाराज आहे, त्यामुळे त्याची काही काळजी करायचं कारण नाही. तुमची जर नियत आणि नीतिमत्ता चांगली असली तर काय होऊ शकतं. तसे आमचे हे त्रिदेव आहे, आमचे दोन महेंद्र आणि भरतशेठ धर्मेंद्र असे व्यक्ती आहे, लक्षात ठेवा. आम्ही चुकीचं शक्यतो करणार नाही. आम्ही आमच्या निवडणुकीच्या अगोदर महेंद्र शेट्टी, आम्ही आमच्या योगेश कदम, रवी शेठ पाटील, आमच्या सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिक काम केलं. प्रामाणिक जर प्रामाणिक काम नसेल केलं तर तिथं धावीर महाराज पाठीमागे बसलेले आहे. मग कोणाचा जय महाराष्ट्र करायचं ते धावीर महाराजांनी ठरवायचं. आम्ही वीरेश्वर महाराजाला सांगून टाकलेलं काय सांगायचं ते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त एक सीट या रायगड जिल्ह्यामध्ये एक सीट, आणि ती पण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामुळे. हे लक्षात ठेवा, वैयक्तिक तुमचं काही नाही आहे हे लक्षात ठेवा. पण असो, आमच्या नेत्यांनी आदेश दिले, आम्ही त्यांचं पालन केलं, आम्ही खाली आदेश दिले, आमच्या कार्यकर्त्यांनी पालन केलं. आणि नुसतं असंच नाही आहे, स्वतःच्या खिशात हात घातलेला आम्ही लक्षात ठेवा, आम्ही दुसऱ्यावरती अवलंबून नाही. म्हणजे असो, आजचा पक्षप्रवेश निलेश आपण राकेश तुम्ही जे काही सांगितलेलं आहे हरकत नाही आहे. जे तुम्ही कामे सांगितली ती कामं तर करूच, काही कमान सांगितले, रस्ता सांगितले, इतर काय बाबी आहे करूया. परंतु जी काही आपल्याला एक मिटिंग हवी, आता महेंद्र शेट्टी सांगितलं या MIDCच्या संदर्भात एक मिटिंग तुम्हाला देतोय. एक आपले उदय सामंत आणि सिद्धेश कदम या दोघांना घेऊन मी आपले आमदार, आपले पदाधिकारी, इथले सर्व अधिकारी, तुम्ही काही ग्रामपंचायतीचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, संघटनेचे, या सगळ्यांच्या वस्तुस्थिती का आम्हाला पण कळणं गरजेचं आहे की बाबा नेमकं काय चाललंय, काय इथली वस्तुस्थिती आहे, काय परिस्थिती आहे, मग आपण पाहूया काय करायचं ते. शक्यता आहे त्या दोन्ही माझ्या पदाधिकाऱ्यांना विचारतो आणि कदाचित नवरात्रीच्या अगोदर एक मिटिंग घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे आज आम्ही महायुतीमध्ये सरकारमध्ये आहोत आणि महायुतीमध्ये आम्ही काम करतोय. ठीक आहे, येणाऱ्या निवडणुका आहेत, बघूया आता नेते मंडळी वरती काय ठरवत आहे. उद्या मला वाटतं कदाचित मिटिंग पण होणार आहे पुढच्या घडामोडींसाठी. त्यावेळेला आम्ही पण आमची वस्तुस्थिती आणि बाजू आमची सांगू. आम्ही तिन्ही आमदार, आमचे जिल्हा प्रमुख, काही पदाधिकारी, आपल्या एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री अजितदादा, ह्या सगळ्यांना, कारण वस्तुस्थिती सांगणं गरजेचं आहे. उद्या असं नको बोलायला आम्हाला काही गोष्टी सांगितल्या नाही, म्हणून पहिले सांगून सांगितलेलं बरं आहे. आम्ही पाठीमागनं वार करणारे नाही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले शिवसैनिक आहोत. एकनाथ शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आहोत दिघे साहेबांच्या विचाराने, आणि म्हणून आम्ही पाठीमागं कधी वार करत नाही आहे. जे काय असेल ते आम्ही समोर बोलू, तोंडावर बोलू आणि समोर भिडू, हरकत नाही आहे जे काय असेल ते, परंतु चुकीचा शक्यतो आम्ही होऊ देणार नाही, करणार नाही.
हरकत नाही आहे. कार्यकर्त्यांनी कधीही काळजी करायचं कारण नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शिवाजी महाराजांकडे काय लाखोचं सैनिक नव्हतं, मुठभर मावळे होते, परंतु निष्ठावंत होते. आणि म्हणून तुम्ही व्यवस्थित राहा, तुम्हाला सर्वतोपरी ताकद आम्ही दिली आहे. थोरवे असतील, दळवी असतील, बरेचसे असतात, हे तुम्हाला विकास कामांच्या संदर्भात, इतर काय बाबीमध्ये जे काही सहकार्य लागेल या सगळ्या संदर्भात आम्ही तुमच्या पाठीशी थांबू. म्हणजे ठीक आहे, मी मगाशी सांगितलं, फार ज्या ज्या वेळेला चुकून चूक झाली ठीक, परंतु जी माणसं जाणून बुजून चूक करतात, म्हणजे असं म्हटलं गेलं की झोपलेल्या माणसाला उठवता येतो, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला उठवता येत नाही आहे. आम्ही त्यातले अवलाद नाही आहे, लक्षात ठेवा. आम्ही मगाशी सांगितलं, जर आमची एक इंच जर तुमच्या निवडणुकीला जर एक इंच जरी आमची चूक झाली असेल, तुम्ही दाखवून द्या. आम्ही आज सांगतो, ज्या वेळेला मागच्या सरकारमध्ये भरतशेठ त्याच वेळेला मंत्री आणि पालकमंत्री झाला असता, परंतु ज्या वेळेला राजे शिवछत्रपती महाराज मी पाहिलं की तानाजी मालुसरे निमंत्रण द्यायला येतात काय आणि आमचा राजा चिंताग्रस्त दिसतोय काय, तेव्हा तानाजी मालुसरेंनी सांगितलं की आमचा राजा चिंताग्रस्त असताना आम्ही वरबाई म्हणून मिळवायचं का, म्हणून आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या गावात. आणि त्याच धरती त्याच वेळेला सांगितलं, साहेब जर अडचण वाटत असेल हा तुमचा मावळा मंत्रिपदापासून थांबल. थांबलो ना आम्ही 2.5 वर्ष. म्हणजे आजकाल ग्रामपंचायतीचा सदस्यपद कोण सोडत नाही, आता बोलतो आम्ही चाललो दुसरीकडे. त्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मंत्रीपद सोडणारा तुमच्या रायगड जिल्ह्याचा सुपुत्र आहे, लक्षात ठेवा. हे काय घेऊन बसतात हे आम्ही पण, परंतु जर व्यवस्थित आम्ही केलेल्या कामाप्रमाणे तुम्ही जर केलं असता तर ही वेळ तुमच्यावर आली नसती, लक्षात ठेवा. पण असो, दिल्ली दरबारी बसलेल्या आहेत, महाराष्ट्रात बसलेल्या आहेत, जे घडत ते चांगलं घडत, वाईट काय घडणार नाही आहे. आणि म्हणून आज जे काही पक्षप्रवेश होत आहेत ते पक्षप्रवेश काही लोकांची मक्तेदारी संपवण्यासाठी चालू आहे. काही लोकांनी आता आपल्या भाषणात आपल्या शैलीत सांगितलं, त्याप्रमाणे मी मगाशी सांगितलं, इथंच करायचं इथंच भरायचं.
पूर्वीचा काळ संपलेला आहे. म्हणून आम्ही मागे सांगितलं, आमची पद्धत आहे. जर आमची चूक असं आम्हाला वाटलं बाबा आमचं चुकलंय, आम्ही चार पावलं मागे येतो, आम्ही नमस्कार करतो. आपलं चुकलंय, आपण त्याला थांबणं गरजेचं आहे. पण जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत भरत कधी चुकत नाही. आमचा आशीर्वाद त्या लक्षात ठेवा. आम्ही सांगितलं ना, आम्ही चुका मला दाखवून द्या, आम्ही सगळं सोडून देऊ. आणि म्हणून आज जे काय जेवढे असतील, जे पक्षप्रवेश करणार आहेत त्या पक्षप्रवेश करत्यांनी काही काळजी करायचं कारण नाही आहे. आज तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आजचा हा पक्षप्रवेश म्हणून तो करत असलेलं काम मला मगाशी आमदारांनी सांगितलं.
Lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.